नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे, एप्रिल महिना कडाक्याचं ऊन पडतंय, मुलांना सुट्टी लागलेली आहे आणि त्याचबरोबर आपली कामंसुद्धा वाढलेली आहे आणि रोजच्या वापरामध्ये जे गाऊन असतात ते जर कॉटनचे नसतील किंवा तुम्ही टी शर्ट आणि पॅन्ट जर घालत असाल रोजच्या वापरामध्ये तर त्याच्यात आपल्याला अगदी चिंब भिजल्यासारखं होतं. त्याऐवजी तुम्ही अशी शॉर्ट कॉटनची Kurti आणि लूज प्लाझो घालून आपला छान असा लुक क्रिएट करू शकतात आणि अचानक कोणी पाहुणे वगैरे जरी आले तरी सुद्धा आपल्याला कपडे चेंज करायची गरज नाही. अशी ही शॉर्ट kurti डेली वेअरसाठी तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. इंटरेस्टिंग म्हणजे मी ही फक्त एक मीटर कपड्यात बनवलेली आहे. तर अट अशी आहे की जर सीटचं माप छत्तीस पर्यंत असेल, सदोतीस सुद्धा नाही, छत्तीस पर्यंत असेल, छातीचं माप बत्तीस असेल आणि कपड्याचा पन्हा जर चौवेचाळीस असेल तर तुम्ही ही शॉर्ट kurti आरामात घरी बनवू शकतात. जर तुम्हाला ही थोडीशी लेंथ हवी असेल यामध्ये तर तुम्ही बाही छोटी घेऊ शकता. डेली वेअरसाठी थ्री फोर्थची काही गरज नाही, तुम्ही छोटीसुद्धा यामध्ये बनवू शकतात. अट मात्र मगाशी जे सांगितलं तेच की जर छत्तीस सीटचं माप असेल तर चौवेचाळीस पन्ह्याच्या कपड्यात एक मीटरमध्ये ही Kurti आरामात होते. जर माप थोडं जास्त असेल म्हणजे सीटचं माप अडोतीस चाळीस असं असेल तर तुम्ही सव्वा ते दीड मीटरपर्यंत कापड घेऊ शकता. दीड मीटरमध्ये सगळ्यांना आरामात short kurti plus three fourth sleeve दीड मीटर मॅक्स टू मॅक्स दीड मीटरमध्ये सगळ्यांना होऊन जाते. तर चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मीटर कापड घेतलेला आहे. याचा पन्हा मी सांगते तुम्हाला किती येते. हे डबल कापड आहे, याचा पन्हा आहे चौवेचाळीसचा पन्हा आहे आणि मी पन्ह्यावरतीच चार फोल्ड इथे करून घेतलेले आहेत. इथे थोडासा व्हाईट पॅच आहे उलट्या बाजूला, ही सरळ बाजू आहे आतमध्ये. तर इथून मी आता मार्किंग करायला सुरुवात करणार आहे. शोल्डरचं माप आहे चौदा इंच. आधी एकसारखं करून घेणार कापड.
माझ्याकडे बघ. ये ये याच्यावर पाणी पण प्यायचं.
एक्सप्लेन करते की मी काय केलंय. तर आधी इथे मी शोल्डरचं माप टाकलं, शोल्डरच्या निम्मे, इथे शोल्डर डाऊन केलं एक इंच, त्यानंतर शोल्डर डाऊनच्या खाली मुंढा खोली टाकली सहा इंच आणि आडवी रेष करून मुंढा खोलीची रेष आखून घेतली. त्यानंतर इथून साडे तेरा इंचावर कंबर उंची केली आणि एकोणावीस इंचावरती सीट उंची केली. माझी उंची पाच फूट आहे, त्यानुसार ही मी मापं टाकलेली आहे. मुंढा खोलीच्या रेषेवर छातीचं माप टाकलं, छाती आहे बत्तीस, अधिक त्याच्यामध्ये मी चार इंच मिळवले, तुम्ही तीन सुद्धा मिळवू शकतात, तीन किंवा तीनच्या पुढे. कंबर आहे सत्तावीस इंच, त्यामध्ये सुद्धा मी चार इंच लूजिंग ठेवलेलं आहे आणि इथे सीट उंचीवर सीट टाकले, सीट आहे छत्तीस अधिक दोन इंचच लूजिंग टाकले कारण की इथे आपला कट सुरू होणार आहे म्हणून.
एवढं मार्किंग मी केलेलं आहे. इथे गळा रुंदी मी तीनच इंच घेतलेली आहे, तुम्ही अडीच इंचसुद्धा घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. आता आपल्याला मुंढ्याचे आकार द्यायचे आहे पुढचा आणि मागचा, तर त्यासाठी मी इथे पाऊण इंच मार्किंग करून घेते आहे. पाऊण ते एक इंच तुम्ही करू शकता मार्किंग. इथे पाऊण ते एक इंच घेऊन पुढील मुंढ्याचा असा आकार द्यायचा आहे. मागील मुंढ्याचा आकार देण्यासाठी हे पावणे दोन इंच आहे, म्हणजे शोल्डर आपण जो जोडला आहे तिथे पावणे दोन आहे, त्याच्या निम्मे घ्यायचं आहे आणि जे येईल पाऊण इंच आलेलं आहे, पाऊण तेवढं इथे घ्यायचं, मागचा मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे आपलं. हे कट करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मिडलला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे इथे, आणि इथे जिथे गळा रुंदी आहे तिथे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता फ्रंट आणि बॅकचा भाग आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. आतला भाग मी वेगळा करते, तो बॅकचा झाला आणि हा फ्रंटचा भाग आहे. हा फ्रंटचा मुंढा कट करून घेणार. छाती कंबर इथे मी कट्स मारून घेतले, फिटिंग करताना आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. गळ्याचं शिवताना आपण डायरेक्ट करणार आहे. फ्रंट आणि बॅक आपला रेडी आहे. फ्रंट आणि बॅकला मी मार्किंग करून घेते. हा बॅक आहे आणि हा फ्रंट आहे, नाहीतर मग गोंधळ होतो की कुठला फ्रंट होता आणि कुठला बॅक होता. आता बाही कट करायची आहे. घडी थोडीशी कमी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हा पट्टा मिळतो, आपल्याला काही करायचं असेल तर. तर पंधरा इंचाची बाही आपल्याला रेडी मिळते इथे, सॉरी चौदा इंचाची बाही आपल्याला रेडी मिळणार आहे. साडेतीन इंच मुंडा खोलीवरती मी रेष करून घेतलेली आहे. कोपऱ्याचा साडेदहा इंच दंडघेर आहे तो मी घेणार आहे, सव्वा पाच इंच, त्याच्या बाहेर एक ते सॉरी पाऊण इंच शिलाई मार्जिन जास्त नाही घेणार. त्यानंतर चौदा इंचाचा मुंढा घेर आहे अंगावरती, तर मी साडेसात इंच घेणार, किंवा तुम्ही इथे सुद्धा मोजू शकता. हा बॅकचा भाग आहे.
किंवा तुम्ही इथे सुद्धा मोजू शकता की इथे किती आहे, तर हा कट आणि हे असं मोजायचं. इथे आलेलं आहे हे साडेसहा इंच आलेलं आहे, तर इथे सुद्धा तुम्ही साडेसहा इंच घेऊ शकता. त्यानंतर इथे जेवढं आहे हे सव्वा पाच इंच अधिक एक सव्वा सहा ते साडेसहा इंच मी इथे मार्किंग केलेलं आहे आणि त्या बाहेर एक इंच शिलाई मार्जिन असं घेतलं आहे आणि जोडून घेणार आहे. त्यानंतर हा जो भाग आहे त्याचा अंदाजे निम्मे घ्यायचा आणि वरती जोडून घ्यायचा आणि ह्याचे तीन भाग करायचे. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्ही वेगळ्या कुठल्या पद्धतीची बाही कट करत असाल तर तशी केली तरी सुद्धा चालेल. इथे बाहीचे आकार देऊन घ्यायचे आहेत, पुढचा आणि मागचा मुंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता कट करण्याच्या अगोदर हा बॅ फ्रंटचा आहे तर इथे मी जोडून बघणार आहे. जिथे मार्किंग होते तिथे मी करणार. थोडं अर्धा इंच कमी झालेलं आहे. कुठली पण बाही तुम्ही कट करत असाल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग बघून घ्यायचं की आपल्याला बाही पुरती आहे का, कमी जास्त होत असेल तर तसं तुम्ही वाढवू शकता, कमी करू शकता.
बाही कट करून झालेली आहे आणि नॉचेस आपल्याला मारून घ्यायचे आहे. पुढचा मागचा भागाचा मुंढा बाहीचा तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पेपर कॅनव्हास गळ्याच्या आकारामध्ये कापून इस्त्री करून व्यवस्थित रेडी केला आहे आणि तो फ्रंट गळ्याला मी जोडून घेतलेला आहे. नॉर्मल गळ्याचा आकार घेतला आहे. जर तुम्ही कॉटनची Kurti शिवत असाल तर एकदम साधे साधे गळे घ्यायचे आहेत आणि जिथे जिथे गोलाकार आहे तिथे मी कट मारून घेते आणि याला पलटी करून आपल्याला इस्त्री करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली फिनिशिंग जी आहे ती खूप छान दिसते. कुठल्याही प्रकारचे गळे तुम्ही या पद्धतीचे करू शकतात, ब्लाऊजचा असू दे, कुर्तीचा असू दे, कुठलाही. टोकदार भागाला अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे, ज्यामुळे गळ्याचे आकार चांगले दिसतात. इथे कात्रीचा वापर मी करते, तुम्ही स्क्रूड्रायव्हरसुद्धा इथे वापरू शकतात. टोकदार भागाला थोडंसं टोकदार करण्यासाठी कात्री इन्सर्ट करायची त्याच्यामध्ये थोडीशी. आणि जेव्हाही तुम्ही कॅनव्हासचे गळे करता त्याला पलटी केल्यानंतर प्रेस करायची म्हणजे करायचीच, यामुळे तुमची फिनिशिंग खूप छान दिसते.
बाहीला डिझाईन करण्यासाठी मी इथे मरून कलरच्या पट्ट्या घेते आहे. तर हे कॉटनचं कापड नाही आहे, शक्यतो टॉपचं जे फॅब्रिक असेल तेच एक्स्ट्राचं फॅब्रिक तुम्ही घ्या डिझाईन करण्यासाठी. इथे दीड दीड इंचाच्या दोन पट्ट्या मी कट करणार आहे. दोन का केल्या आहे कारण बाह्यासुद्धा दोन आहेत, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. तर या दीड दीड इंचाच्या पट्ट्या कट करून हाफ फोल्ड करून मी त्यांना प्रेस करणार आहे. जर तुम्ही कॉटनचं कापड घेतलं असेल या पट्ट्यांसाठी तर तुम्ही नख मारूनसुद्धा करू शकता, पण जर प्रेस केली तर चांगली फॅ फिनिशिंग येते. हे वेगळंच सुळसुळीत कापड होतं जे की होतं पडलेलं माझ्याकडे, याला प्रेसची आवश्यकता होती तरच ते व्यवस्थित डिझाईनला शिवता आलं असतं. बाहीच्या दंडघेराचा जो भाग असतो तिथे मी अर्धा इंच फोल्ड करून नख मारून घेतलेले, कॉटनचं आहे त्यामुळे नख मारले की ते तिथल्या तिथे फोल्ड होतं. ही जी तयार पट्टी केली होती प्रेस केलेली ती अशा पद्धतीने इथे लावायची आणि ही बारीकशी लेस मी इथे ठेवून, अ, जोडून घेणार आहे. अगदी बारीकशी डिझाईन करणार आहे. तुम्हाला दुसरं काय करायचं तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बाहीला ही मरून पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला गळ्याला सुद्धा लावून घ्यायची आहे. थोड्या वेळापूर्वी जसं मी सांगितलं की गळ्याला आपल्याला तिरकस पट्टी तयार करायची आहे ती मरून कलरची, त्याच्यावरती मी आधी ही लेस लावून घेते जी मला लावायची आहे ती, कारण गळ्याचा आकार गोल आहे, त्या गोल आकाराला सेट करत करत खूप जास्त वेळ लागून जाईल, त्यामुळे ही जी गोल्डन लेस आहे ती मी आधी संपूर्ण लावून घेते याला मरून कलरच्या पट्टीला. कॅनव्हासचा जो फ्रंटचा गळा आपण रेडी करून घेतला आहे त्यावरती अशा पद्धतीने काठावर ठेवून हळूहळू शिलाई मारायची आहे आणि आपल्याला गळ्याच्या आकारानुसार ती लेसची जी पट्टी आहे ती हळूहळू अशी आकारात घेत घेत ब्लॅक रंगाचा जो गळा आहे त्याच्यावरती शिवून घ्यायचं आहे. हे लेस वगैरे तयार करून गळ्याला शिवणं याच्यामध्ये दोरे आपल्याला बऱ्याच वेळा चेंज करावे लागतात आणि चेंज तुम्ही करायला पण पाहिजे तरच व्यवस्थित फिनिशिंग दिसते.
फ्रंटच्या गळ्याची डिझाईन आपली तयार आहे आणि एकदम मिनिमल डिझाईन केलेली आहे, खूप असं झॅकपॅक नाही केलं आहे. फ्रंटचा गळा रेडी आहे. बॅकच्या गळ्यासाठी आपल्याला जेवढा हवा तेवढा मार्क करायचा आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की चार इंचापेक्षा कमीच आपल्याला घ्यायचा आहे गळा, तर इथे गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आणि तिरकस पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. सेम फॅब्रिकची, टॉपचं जे ब्लॅ ब्लॅक कलरचं फॅब्रिक आहे त्याच्या मी तिरकस पट्ट्या, बायस पट्ट्या कट करून मी इथे आपण जी हातशिलाईची पट्टी लावतो ना तशी एक नॉर्मल शिलाई करून घेणार आहे. मागचा गळा आणि पुढचा गळा दोघी तयार आहेत. आता एकावर एक ठेवून आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. शोल्डर जॉईन करून घेतल्यानंतर नेहमीप्रमाणे बाही जोडून घेतलेल्या आहेत मी आणि फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे आणि आपला टॉप सुंदर असा रेडी आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.